गडांचा राजा आणि राजांचा गड असा राजगडाची माहिती आपण बघणार आहोत. राजगड किल्ला हा भोरच्या वायव्येस तर मुख्यतः वेल्हे तालुक्यात म्हणजेच आत्ताच्या राजगड तालुक्यात हा किल्ला आहे. राजगडावर सुवेळा, पद्मावती, संजीवनी माची आहेत. राजगडाची विशेषता म्हणजे त्याचा बालेकिल्ला मोठा प्रशस्त व भक्कम आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांनी राजगडाला स्वराज्याची पहिली राजधानी बनवले होते. राजगड किल्ला हा अगदी दुर्गम डोंगरी भागात म्हणजेच मुरुंब देवाच्या डोंगरावर हा किल्ला उभा आहे. या किल्ल्याची जागा व रचना पाहता शत्रूची किल्ल्यावर आक्रमण करण्याची हिंमत होणे कठीण. राजगड किल्ला हा चढणे तसेच थोडे अवघडच आहे. शिवाय या किल्ल्यावर एक गुप्त चोरवाटही आहे. गुंजवणे गावातून राजगड किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता आहे. हा किल्ला सुमारे तेराशे शहात्तर मीटर उंचीवर असलेला व भक्कम तटबंदी असलेला किल्ला आहे. तसेच राजगडावर राजाराम राजेंचा जन्मही झाला होता व सईबाई महाराणींचे निधन राजगडावरच झाले होते व त्यांची समाधी त्या ठिकाणी आहे. शिवाय राजगड हा जागतिक वारसा स्थळ देखील आहे. राजगड किल्ल्यावरून तोरणा, प्रतापगड, रायगड, लिंगाणा, सिंहगड, पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, रोहिडा, रायरेश्वर, लोहगड, विसापूर हे किल्ले दिसतात. तुम्ही या किल्ल्याला अवश्य भेट द्या. धन्यवाद.